नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे nashik, आवक 1511 क्विंटलची, कमीत दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव, आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर, आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर, आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर, आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे, आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला व्हिडिओला सुरुवात. बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8983 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक 8938 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 6753 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची कांदा बातमी हाती येत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे nashik. आवक 1511 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5100 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 6130 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 5236 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2961 रुपये, सर्वसाधारण दर 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 2985 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर एक. नमस्कार.